पाठाचे नाव चतुर चिमणी. हा पाठ इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील आहे. हे पुस्तक एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत उपलब्ध होते. एक होती चिमणी. तिला सापडला फुटाणा. तो चोचीत घेऊन ती उडायला लागली. फुटाणा चोचीतून पडला, लाकडाच्या फटीत अडकला. काही केल्या निघेना. तिला दिसला सुतार. ती त्याला म्हणाली, सुतार दादा, लाकूड काप, फटीतून फुटाणा काढ. मला नाही वेळ, सुतार म्हणाला आणि निघून गेला. मग दिसला शिपाई. ती शिपायाला म्हणाली, शिपाई दादा, सुताराला शिक्षा कर, तो फुटाणा काढून देत नाही. शिपाई म्हणाला, मला नाही वेळ. चिमणी म्हणाली, लोकांना मदत करणं हे तुझं कामच आहे, पण त्यालाच वेळ नाही म्हणतोस. शिपाई निघून गेला. मग तिला दिसला फौजदार. चिमणी म्हणाली, फौजदार दादा, शिपायाला शिक्षा कर, तो मला मदत करत नाही. फौजदार म्हणाला, मला नाही वेळ. इतक्यात हत्तीवर बसून राजा आला. चिमणी त्याला म्हणाली, राजा राजा, फौजदाराला शिक्षा कर, तो फुटाणा काढायला मदत करत नाही, मी उपाशी आहे. राजाने चिमणीच्या बोलण्याकडे लक्षच दिले नाही, पण तिचे बोलणे एका मुंगीने ऐकले. मुंगी म्हणाली, चिऊताई, काय ग झालंय, तू उपाशी का आहेस? चिमणी म्हणाली, फुटाणा पडला लाकडाच्या फटीत, सुतार काढून देत नाही, शिपाई आणि फौजदार मदत करत नाहीत, राजा तर माझ्याकडे लक्षही देत नाही. मुंगी म्हणाली, असं होय, थांब, मी तुझं काम करते. मुंगी हत्तीच्या कानाशी गेली आणि हळूच म्हणाली, चिमणीच्या बोलण्याकडे लक्ष दे असं राजाला सांग. हत्ती म्हणाला, मी नाही सांगणार, जा. मुंगी म्हणाली, मग मी तुझ्या कानात जाईन, कडकडून चावा घेईन. हत्ती घाबरून म्हणाला, नको नको मुंगीताई, कानात जाऊ नकोस, चावा घेऊ नकोस, मी मरेन, मी राजाला सांगतो, मग तो चिमणीच्या बोलण्याकडे लक्ष देईल. हत्ती राजाला म्हणाला, राजा, चिमणीच्या बोलण्याकडे लक्ष दे, नाहीतर मी जमिनीवर लोळेन. राजा घाबरला, नको नको, मी खाली पडेन, मी चिमणीचं ऐकतो. राजा चिमणीला म्हणाला, काय ग झालं चिऊताई? चिमणी म्हणाली, माझा फुटाणा लाकडाच्या फटीत पडला, सुतार काढून देईना, शिपाई त्याला शिक्षा करीना, फौजदार लक्ष घालीना, त्यांना वेळच नाही. राजा, मी तर उपाशी आहे. राजाने फौजदाराला बोलावले आणि शिपायाला शिक्षा कर असा हुकूम दिला.
फौजदार शिपायाला शिक्षा करायला निघाला. शिपाई धावत सुताराकडे गेला. त्याला म्हणाला, चिऊताईचा फुटाणा लाकडाच्या फटीतून काढ, नाहीतर तुला शिक्षा करीन. सुतार घाबरला. त्याने लाकूड कापले, फुटाणा बाहेर काढला, चिमणीला दिला. चिमणीने तो चोचीत घेतला, अर्धा फोडून मुंगीला दिला आणि चिमणी भूरकन उडून गेली. तर मित्रांनो, हा होता इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडा. असेच आपल्या आठवणीतील धडे तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.